कैलासवासी सौ सोनाबाई सुदाम कदम, राहणार भूड, तालुका Khanapur, जिल्हा Sangli यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल National Gold and Silver Association सर्व संचालक केरळ, सोना गोल्ड उद्योग समूह, कदम परिवार तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ भूड. अंत्यविधी बुधवार दिनांक 21/2/2024 रोजी दुपारी 4 वाजता भूड येथे व रक्षा विसर्जन शुक्रवार दिनांक 23/2/2024 रोजी सकाळी 9 वाजता भूड येथे होणार आहे.
आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उत्तर प्रदेश येथील मेरठमधील गणेश महाराष्ट्र मित्रमंडळानेही छत्रपतींचा जय जयकार संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये घुमवला. देशभरातील प्रत्येक गलाई व्यावसायिकाच्या रक्तातच छत्रपती आहेत. लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ऐकत आलेले गलाई व्यावसायिक हे व्यवसायाच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर पसरले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात प्रचंड धामधुमीत साजरा होणाऱ्या शिवजयंतीला प्रत्यक्ष त्यांना येता येत नाही. त्यामुळे आपले गलाई बांधव हे जिथे आहेत त्याच ठिकाणी शिवजयंती साजरी करीत असल्याने महाराष्ट्रापुरती साजरी होणारी शिवजयंती आता गलाई बांधवांमुळे सबंध देशभर साजरी होत आहे. त्यामुळे जरी गाव पांढरीपासून दूर असली तरी आपली पुढची पिढी मात्र शिवरायांचे संस्कार अंगी बाळगत असल्याचे दिसते. मेरठमधील गणेश महाराष्ट्र मित्र मंडळाने या वर्षीची शिवजयंती मोठ्या धामधुमीत साजरी केली. छत्रपतींच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक घालून मनोभावे पूजन झाल्यावर मोठा जयघोष झाला. प्रसाद वाटपही झाले. शिवजयंतीला काहीतरी पारंपरिक गोष्ट करायची असते, त्यामुळे लहान मुलांचा नृत्याचा कार्यक्रम घेतल्याने मेरठमधील सर्व marathi गलाई व्यावसायिक एकत्र आले. व्यवसायात अडकून पडलेले marathi बांधव एकत्र आल्याने स्थानिकांनाही छत्रपतींचे महत्त्व समजले. महिलांनीही पारंपरिक पोशाखात नृत्य करीत शिवकाळातील आठवणी ताज्या केल्या. शिवरायांचा पोशाख परिधान केल्याने मुलांमध्येही एक आगळा वेगळा उत्साह संचारतो. अतिशय बहारदार पद्धतीने marathi गलाई बांधवांनी गाव पांढरीपासून हजारो किलोमीटर दूर असूनही शिवजयंती उत्सव साजरा केल्याने मेरठमधील marathi गलाई व्यावसायिकांची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.